आरोग्य, फिटनेस आणि एकात्मतेचा संदेश देत नाशिक ग्रामीण जिल्हा पोलीस दलाने नामपूर येथे भव्य मॅरेथॉन एकता दौड स्पर्धेचे आयोजन केले आहे. 31 ऑक्टोबर 2025 शुक्रवार रोजी सकाळी 6 वाजता ही स्पर्धा सुरू होणार असून विशेष म्हणजे या स्पर्धेसाठी मोफत प्रवेश असणार आहे. ही मॅरेथॉन स्पर्धा शुक्रवार दिनांक 31 ऑक्टोबर 2025 रोजी सकाळी 6 वाजता नामपूर साक्री फाटा येथील हॉटेल स्वामी समोर नामपूर येथून सुरू होईल. या स्पर्धेत सहभागी होणाऱ्या सर्व धावपटूंना टी शर्ट, मेडल, सर्टिफिकेट आणि रिफ्रेशमेंट मोफत मिळणार आहे. अंतर 5 किलोमीटर स्पर्धा धाव आणि 3 किलोमीटर ड्रीम रन असे असणार आहे. दोन्ही अंतरासाठी मोफत प्रवेश दिला जाणार असून ही स्पर्धा फक्त 18 वर्षांवरील महिला आणि पुरुषांसाठी आयोजित केलेली आहे. स्पर्धकांना त्यांच्या वयानुसार खालील तीन गटांमध्ये भाग घेता येईल. त्यात 18 वर्ष ते 25 वर्ष, 25 वर्ष ते 40 वर्ष, 40 वर्षांपासून पुढे भाग घेता येणार आहे. पोलीस अधिकाऱ्यांकडून उत्साहाचे आवाहन. या एकता दौडमध्ये नामपुरातील जास्तीत जास्त महिला आणि पुरुष धावपटूंनी मोठ्या संख्येने भाग घ्यावा असे आवाहन श्री बाळासाहेब पाटील, पोलीस अधीक्षक नाशिक ग्रामीण, श्री तेगबीर सिंह संधू, अप्पर पोलीस अधीक्षक मालेगाव आणि श्री यशवंत बाविस्कर, उपविभागीय पोलीस अधिकारी मालेगाव ग्रामीण उपविभाग यांनी केले आहे. अधिक माहितीसाठी इच्छुक स्पर्धकांनी सहाय्यक पोलीस निरीक्षक, जायखेडा पोलीस स्टेशन यांच्याशी संपर्क साधावा. PrabandhBhumi महाराष्ट्र न्यूजसाठी विभागीय संपादक चेतन दानीसह विशाल बच्छाव, जायखेडा.
नमस्कार, मी सहाय्यक पोलीस निरीक्षक सागर सुरेश काळे, जायखेडा पोलीस स्टेशन. 31 ऑक्टोबर 2025 रोजी सरदार वल्लभभाई पटेल यांच्या जयंतीनिमित्त नाशिक ग्रामीण दलातर्फे जायखेडा पोलीस स्टेशन अंतर्गत नामपूर या ठिकाणी स्वामी हॉटेल येथून उद्या रोजी 7 वाजता एकता रॅलीचे आयोजन केलेले आहे. आपण सर्वांनी एकता आणि सामाजिक बांधिलकीसाठी या रॅलीमध्ये सहभागी व्हावे असे मी आवाहन करतो. जय हिंद.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, PrabandhBhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.